आणि सुरेश धस यांनी कितीही तांडव केलं तरी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जाणार नाही, राजीनाम्यावर फैसला होणार नाही असं संजय राऊतांनी म्हटलंय. शिवाय काही दिवसांनी Walmik Karad भाजपमध्ये दिसतील असाही टोला राऊतांनी लगावलाय.
हे इस्पितळात आहेत, त्यांचं कुठे काय दुखतंय मला माहीत नाही, पण ते इस्पितळात आहे. त्यांच्यासाठी इस्पितळाचा एक मजला रिकामा केलेला आहे. इतर अनेक सोयी सवलती त्यांना मिळत आहेत. हे का मुख्यमंत्र्यांना दिसत नाही का? अजित पवारांना दिसत नाही का? आणि हे सगळं धनंजय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे असं सुरेश धस सांगतायत, जे भाजपचे आमदार आहेत. आणि अंजली दमानिया यांचाही भाजपचाच संबंध आहे किंवा संघ परिवाराशी असेल फार तर. त्याच्यामुळे काय होईल आज फैसला यात पडू नका, काहीच फैसला होणार नाही. काही दिवसांनी Walmik Karad राजकारणात येतील आणि ते भाजपच्याच गटामध्ये बसलेले असतील. सरकार पक्षाचे आमदार आहेत, त्यांच्याकडे पक्की माहिती आहे. धस साहेबांचं ऐकलं पाहिजे, धस साहेबांचं ऐकलं पाहिजे असं मी म्हणेन ना. ते त्या भागातले आमदार आहेत, त्यांना तिकडली परिस्थिती माहिती आहे. आम्ही मुंबईतून बोलणं योग्य नाही, आम्ही मुंबईतून बोलणं योग्य नाही.